मंडळी, आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. मंडळी, जास्त वेळ न घेता चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार लादी पुसण्याचे नियम काय आहेत, नकारात्मक ऊर्जा होईल तर दू सकारात्मक ऊर्जा वाढेल याच्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. मंडळी, वास्तुशास्त्रास घराची स्वच्छता अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपले घर स्वच्छ ठेवले तर त्यामुळे सकारात्मक ऊर्जा राहत असते. पण कोणतीही वस्तू कुठेही ठेवली, घरात अडचण केली किंवा गोंधळ घातला तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. याचा थेट परिणाम कुटुंबावर होतो. घरात स्वच्छता हवी म्हणून आपण लादी पुसतो. समजा आपण वास्तुशास्त्रानुसार घरातील लादी पुसली तर सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहील. त्याचबरोबर घरात सुखसमृद्धी नांदून घरातील सदस्यांना समाधान मिळेल. चला तर मग जाणून घेऊया घरात वास्तुशास्त्रानुसार घरात लादी कशा प्रकारे पुसायला हवी, ज्यामुळे आपल्या जीवनात सदैव आनंद आणि सुखसमाधान राहील. मंडळी, लादी पुसण्याची काही वेळ असते. वास्तुशास्त्रानुसार घराची स्वच्छता करण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त मानला जातो. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या आधीची वेळ. ती आहे पहाटे चार वाजल्यापासून साडेपाच वाजेपर्यंत. या वेळेत जर लादी पुसली तर सकारात्मक ऊर्जा वाढते. तसेच माता लक्ष्मी घरात कायम राहते. घरातील सर्व सदस्यावर शुभ प्रभाव राहतो. घरातील धनसंपत्ती कधीही कमी होत नाही. याप्रमाणेच सूर्योदयाच्या वेळेस किंवा त्यानंतर त्वरित लादी पुसणे चांगले मानले जाते. मंडळी, लादी कशा प्रकारे पुसावी? मंडळी, लादी पुसताना नेहमी लक्षात ठेवा की सुरुवात नेहमी घराच्या मुख्य दरवाजापासून करावी. त्यानंतर घरातील इतर खोल्यामध्ये स्वच्छता करावी. विविध खोल्यामध्ये लादी पुसताना दक्षिणावर्त दिशा ठेवावी, म्हणजे नैसर्गिक ऊर्जेचा प्रवाह कायम राहतो. लादी पुसताना एक लक्षात ठेवा की सुरुवात मुख्य दरवाजापासून आणि शेवट देखील तिथेच होईल. मंडळी, लादी पुसण्याची काही वेळ आहेत, या वेळेतच लादी पुसणे गरजेचे असते. वास्तुशास्त्रानुसार घरात कधीही दुपारी लादी पुसू नये. समजा असे झाले तर घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि सूर्यापासून घरात येणाऱ्या ऊर्जेचा तुम्हाला कधीही लाभ होत नाही. लादी पुसण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त हीच आहे. दुपारी सूर्यास्ताच्या वेळी अगदी संध्याकाळी ही लादी पुसू नये. यामुळे घरात अनावधानाने वाईट ऊर्जा येऊ शकते, जी कुटुंब सदस्यासाठी घातक ठरू शकते. लादी पुसताना काही गोष्टी लक्षात ठेवण्याचे गरजेचे आहे. मंडळी, अनेक लोक लादी पुसताना घरातील जुने किंवा वापरलेले कपडे वापरतात.
जेव्हा एखादी व्यक्ती कपडे परिधान करते तेव्हा त्याची ऊर्जा त्या त्यांच्या कपड्यामध्ये जाते. आता अशा कपड्यांनी लादी पुसली तर त्या कपड्यातील ऊर्जा नकारात्मक होते, तसेच त्या व्यक्तीला देखील त्रास होऊ शकतो. म्हणून लादी पुसण्यासाठी नेहमी नवीन कापड वापरावे. तुम्ही लादी पुसण्यासाठी जे पाणी घा घेता घेतले जाते त्यात थोडं स सैंधव मीठ किंवा लिंबाचा रस टाकू शकता. यामुळे घरातील वास्तूमध्ये सुधारणा होते, तसेच नकारात्मक ऊर्जा दूर होते. म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.